गेल्या वर्षीपासून नामदेव खराडे वस्ताद त्याने सहकार्य केलं या कुस्ती मैदानाला. कारण कामती आणि वाघोली एका दिवशी असायचं, बरोबर का? पण नामदेव खराडे वस्ताद म्हणाले आपण अगोदर वाघोलीचं उद्या दुसऱ्या दिवशी आपलं मैदान घेऊ. टाळ्या टाळ्या. वा, नामदेव खराडे वस्ताद यांच्या शुभास्ते कुस्तीला प्रारंभ आहे. वा, उद्या कामतीला बघण्यासारख्या कुस्त्या आहेत, नोंद घ्या. युवराज कारंडे वस्ताद यादी माझ्याकडे द्या. कुस्त्या ज्या ज्या जोडलेल्या आहेत त्या पुकारतो मी इथं. उद्याच्या कुस्त्या फार मोठं कुस्तीचं मैदान आणि वैयक्तिक कुस्ती मैदान घेतात. नामदेव खराडे वस्ताद स्वतः पैसा खर्च करतात, गावातनं रुपया सुद्धा वर्गणी घेत नाहीत. वैयक्तिक कुस्तीचं मैदान असतं नामदेव खराडे वस्ताद. कामतीला नोंद घ्या. आणि उद्या कुस्तीचं मैदान आहे 12 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत 100 ते 5 हजारच्या कुस्त्या जोडल्या जातील. 10 कुस्त्या पोटवते आहेत, नोंद घ्या. रामा शेट्टी लाल फीत बांधा आणि अभिजित पाटील निळी फीत बांधा. चला, पहिले फेरी चालू आहे, घुसळण चालू आहे, आर्क वरती येणार आहे, कुस्त्या बघण्यासारख्या होणार आहे. जागा तेवढे सोडू नका. आज काय संध्याकाळी कुठला कार्यक्रम नाही. त्या कुस्ती मैदान बरोबर आहे का? फक्त कुस्ती स्पर्धाच आहेत. काय उपसरपंच साहेब, कुस्ती स्पर्धा आहेत ना आज? कार्यक्रम संध्याकाळी आहे काय? नाही. मित्र परिवार यांच्याकडून, वाघोलीचे मित्र परिवार यांच्याकडून माझ्या कॉमेंट. हॅलो हॅलो चेक.
टाइम पण व्हायला.
वाघोली मित्र परिवार यांच्याकडून 100 रुपयाचा बक्षीस माझ्या कॉमेंट्रीला आलेला आहे. आणखीन एक कुस्ती झाल्यानंतर 1500 आणि 1800 रुपये इनामाच्या कुस्त्या होतील. पैलवान ताबडतोब तयारी करा.
हॅलो, बोला. वॉर्निंग आहे, ब्लू लागा. चड्डी धरायची नाही, स्पर्धा इथ्या. या स्पर्धा असल्यामुळे चड्डीला हात घालायचा नाही, चड्डी धरायची नाही. सुरुवातीला वॉर्निंग दिले जाते आणि पुन्हा तीच ऍक्शन तुम्ही केली तर प्रतिस्पर्ध्याला एक गुण दिला जातो, नोंद घ्या. हे तुम्हाला स्पर्धेतले नियम सांगायला लागलोय मी. सुंदर असे धाक मारण्याचा प्रयत्न आहे नागेश कलागते. बचाव पलीकड करा लागला सुलेमान शेख कामते. घोटातनं पटकनला नागेशनं. हो, चला आत घ्या. एक ह्याने नवीन काढला नवीन. पुन्हा हुशार झाली. गुण सांगा. 1-3, 1-3. हा, रेड 1, निळा 3. टाइम हो.
शबास शबास, भोपट्यातला पटकरला. शबास आहे नागेश कलागते. अरे टाळ्या म्हणतात टाळ्या. ह्याला म्हणतात कुस्ती आणि ह्याला म्हणतात पैलवान, ह्याला म्हणतात सज्जन प्रेक्षक. शबास आहे. वा. जेवढी एक कुस्ती झाल्यानंतर आणखीन एक कुस्ती ओपन गटातली होईल. त्यानंतर बाकीचे पैलवान सगळे 1800 रुपये 1500 रुपये इनामाचे कपडे काढा. ओपन गटाच्या पैलवानला 15 मिनिटं विश्रांती, त्यानंतर दुसरा राऊंड चालू होईल. दुसऱ्या राऊंड मधले विजेते पैलवान 15 मिनिटानंतर आपला दुसरा राऊंड चालू होईल. नोंद घ्या. रोहन कोळी कोळच्या इथं कब्जा घेतला नागेशनं. 2 गुणाची कमाई आहे नागेश कलागते. रेड ऍक्शन, पुन्हा खराखरी कुस्ती. गुण सांगा. 3-5. हो, आरपार असते स्पर्धा आहे त्या. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या नियमानुसार आहे त्या ह्या.
फिट राहा म्हणा डिफेन्सवर. ए मग राहू दे काय, कशाला अटॅक? अटॅक नको, फिट राहा म्हणाव फक्त. काय बान्या, फिट राहा म्हणाव, मागे हटू नको म्हणाव, फिट राहा फक्त. डिफेन्स पाहिजे पक्का. हात फिर म्हणाव.
हो, एक जण फक्त कोच म्हणून सांगायचं आहे, बाकीच्याने आरडाओरडा करू नका, विनंती. हो, शबास. दबून पाठीमागे जाण्याचा प्रयत्न नागेशचा, तो प्रयत्न धुडकावला सुलेमान शेख. दोघांसाठी टाळ्या वाजवा जरा, दोघांसाठी. दोघांचं कौतुक आहे. शबास आहे. भोपट्यातला पट करला पुन्हा नागेशला. आणि गर, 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 गर. वा, शबास आहे. हो, आणि हे म्हणजे लागलं कसं फिरायला लागलाय. हुसल झाली, झाली हुसल, हुसल झालेली आहे. सांगा. 5-3. कोण विजय झाला मग? ब्लू. 3-5. ब्लू विजय द्या त्याला, विजय ब्लूला, ब्लूला विजय द्या. शबास आहे सुलेमान शेख. टाळ्या वाजवा दोघांसाठी, कुस्ती चांगली झाली. हा.